थांबवलेलं आहे. याचं कारण असं आहे की उदयिक दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थिनींची स्कॉलरशिपची परीक्षा आहे. या स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी आज आपल्या विद्यालयामध्ये केंद्र असल्यामुळे नंबर टाकायचे सुरू आहेत. त्याचबरोबर उद्या येताना तुम्हाला सूचना सांगितलेल्याप्रमाणे परीक्षेच्या वेळेच्या अगोदर रिसीट, आयडेंटिटी आणि तुमचं लेखनाचं साहित्य बरोबर घेऊन वेळेच्या अगोदर इथं पाण्याची बॉटल, टिफिन असेल घेऊन उभा उपस्थित राहायचं आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं तुमची उपस्थित उपस्थिती जी आहे, आयडेंटिटी कार्ड, रिसीट हे बरोबर घेऊन यायचं आहे आणि पेपर अतिशय काळजीपूर्वक लिहायचा आहे. प्रश्नांची उत्तरं सर्व सोडवायची आहेत आणि हायेस्ट स्कोअर आपल्याला अचीव करायचा आहे. आणि त्यासाठी वर्षभर तुम्ही कष्ट केलेले आहातच. जवळजवळ तीस सराव आपले सोडवून झालेले आहेत, आठवी आठवीचे, पाचवीचे झालेले आहेत. तुम्ही भरपूर प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नाला नक्कीच यश येईल, कारण तुम्ही केलेले जे कष्ट आहेत किंवा अभ्यास आहे कधीही वाया जाणार नाही. आणि त्यामुळं आपल्या जिजामाता विद्यालयातील सर्व विद्यार्थिनींना गुरुजनांचा आशीर्वाद आहेच आणि त्यामुळं त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळं अगदी पराकोटीचे प्रयत्न तुमचे झालेले आहेत, उत्तम प्रयत्न झालेले आहेत. त्यामुळं पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थिनींना नक्की यश मिळणार आहे आणि त्यासाठी आमच्या सर्व जिजामाता विद्यालयाकडून पाचवी व आठवीच्या विद्यार्थिनींना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरी महत्त्वाची सूचना अशी आहे, उद्या वाळव्यामध्ये भव्य आरोग्य शिबिर आहे. रविवार दिनांक नऊ दोन पंचवीस रोजी वेळ सकाळी दहा ते तीन आणि ठिकाण आहे जिल्हा परिषद शाळा नंबर दोन, हुतात्मा चौक, वाळवा. या ठिकाणी जे शिबिर आहे या शिबिराची माहिती तुम्हाला मी का सांगत आहे, तर आपल्या फॅमिली किंवा का कुटुंबामध्ये जे वयस्कर लोक आहेत किंवा आपले आई वडील किंवा आजी आजोबा जे जे फॅमिली मेंबर आहेत तर त्यांच्यासाठी हे शिबिर फार महत्त्वाचं आहे. मोफत तपासणी असणार आहे आणि त्या शिबिराचा लाभ आपल्या फॅमिलीतील सर्व लोकांना मिळावा यासाठी कोणत्या कोणत्या रोगावरती उपचार आणि त्याची तपासणी होणार आहे बघा. आरोग्य शिबिरात होणारे उपचार व जनरल तपासणी अशी आहे. मोफत रक्त तपासणी होणार आहे. तुम्ही सुद्धा जाऊन रक्त तपासणी करू शकता. तुमचा ब्लड ग्रुप म्हणजे रक्तगट कळतो किंवा हिमोग्लोबिन असेल किती प्रमाणात आहे किंवा रक्ताचं जर स्क्रीनिंग झालं, टेस्टिंग झालं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं अगदी सी बी सी काउंट वगैरे सगळं कळतं. रक्त आपल्या रक्तपेशी किती आहेत, लाल रक्तपेशी किती आहेत, पांढऱ्या रक्तपेशी किती आहेत, कमतरता कोणती आहे का, बरोबर, हे सर्व कळतं. हृदयरोग निदान व उपचार, त्याच्यासाठी ई सी जी काढला जाणार आहे मोफत. इलेक्ट्रोकार्डिओग्राम त्याला म्हणतात, की ज्याच्या सहाय्यानं हृदयामध्ये काही फॉल्ट आहे का हे कळतं. त्यामुळं हृदयरोग, ब्लड प्रेशरचे जे पेशंट आहेत ते तरी सर्रास ते चेक करून घेतात आणि त्यांनी घ्यावं. त्यानंतर डायबिटीस, डायबिटीसला मराठीमध्ये काय म्हणतात मुलींनो? मधुमेह. त्याचनंतर मधुमेहाचे निदान उपचार. त्वचा विकार, त्वचा विकार मुलींच्यामध्ये आपल्याकडे जरा काही आहेत, त्याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन असेल स्किनला किंवा नायटे चट्टे असे त्वचेवरती दिसत आहेत, व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे असेल किंवा एखाद्या न्यूट्रियंटच्या कमतरतेमुळे होणारे हे जे स्किन इन्फेक्शन असतील किंवा स्किन डिसीज जे आहेत ते दाखवून घ्यायचं आहे. आलं लक्षात? कारण अनेक हॉस्पिटलचे लोक ह्या शिबिरामध्ये येणार आहेत आणि मोफत तपासणी असणार आहे, त्यामुळे त्याचा लाभ तुम्ही घ्यायचा आहे. त्यानंतर आर्थो, आर्थोमध्ये हाडांचे विकार, तुमच्या हातापायाचं काही फ्रॅक्चर असेल किंवा हाडांचे काही दुखणी असतील तिथंही त्याचं चेकिंग होणार आहे. डोळे तपासणी होणार आहे, मुलींना काही प्रॉब्लेम असतील डोळ्याचे तेही दाखवून घ्या, घरच्यांना सांगा. दंतविकार म्हणजे दाताचे प्रॉब्लेम ज्या मुलींना आहेत, मला वाटते बऱ्याच मुलींना दाताचे प्रॉब्लेम आहेत, तेही तुमचे तपासून घ्यायचे आहेत, त्याच्यावरती उपचार सांगणार आहेत ते आणि ट्रीटमेंट काय असतील तर ते तिथंही करू शकतात. स्त्री रोग तज्ज्ञ येणार आहेत, मूत्रविकार तज्ज्ञ येणार आहेत, कान नाक घसा आयुर्वेदाचे डॉक्टरसुद्धा येणार आहेत आणि निदान झालेल्या रुग्णावर विविध शासकीय योजनेअंतर्गत सरकारी किंवा खाजगी रुग्णालयात मोफत उपचार केले जातात.